नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या सेशनमध्ये आपण MHT-CET बद्दल ऑल टोटल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. का CET through कोणत्या ग्रुपच्या एक्झाम घेतल्या जातात, त्या कधी होतात, त्याचा Syllabus काय, अभ्यासाचा पॅटर्न काय ठेवला पाहिजे, त्याचे Cutoff काय आहेत, कोणत्या कोणत्या कॉलेजला ॲडमिशन मिळते, असे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात CET बद्दल असतात. 11वीत जाणाऱ्या मुलांच्या मनात तर 100% असे खूप सारे प्रश्न असतात. का अभ्यास कधीपासून करायचा, CETला किती स्कोर आला पाहिजे, नक्की किती मार्काची, त्याचा फॉर्मॅट काय, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का नाही, असे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात असतात. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत एक एक करून. आणि याच्याही पेक्षा जर वेगळे काही क्वेश्चन तुमच्याकडे असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचीही उत्तरं तुम्हाला दिले म्हणजे देण्याचा आपण प्रयत्न या ठिकाणी करूया. ओके, ठीक आहे. तर पहा, सुरुवात करतोय आपण. MHT-CET म्हणजे नक्की काय? तर CET म्हणजे काय पहा, Maharashtra Health and Technical Common Entrance Test म्हणजे MHT, M H आणि T. Okay, त्यानंतर CET म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट, या पद्धतीने MHT-CET याचा लॉंग फॉर्म आहे. तर CET through PCM आणि PCB अशा दोनही ग्रुपच्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात. ओके, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, MHT-CET का घेतली जाते हे कळलं का? त्याचा लॉंग फॉर्म काय किंवा CET काय? तर आता ही का घेतली जाते? तर इंजिनिअरिंगची ॲडमिशन, फार्मसीची आणि ॲग्रिकल्चरची ॲडमिशन ह्या एक्झाम थ्रू होतात. ओके, म्हणजे <clears throat> Maharashtra लेवलला इंजिनिअरिंगचे जेवढे काही ॲडमिशन आहेत तेवढे सगळे ॲडमिशन म्हणजे सिव्हिलचे, ITचे, CHचे, म्हणजे इंजिनिअरिंगबद्दल जेवढ्या काही ब्रांचेस आहेत त्या सर्व ॲडमिशन CET through होतात महाराष्ट्र लेवलचे मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे आता COP सारखं कॉलेज आहे तर त्या कॉलेजमध्ये महाराष्ट्राचं नंबर 1 <clears throat> टॉपचं कॉलेज जे आहे तर त्या कॉलेजमध्ये JEE through सुद्धा ॲडमिशन होतात, CET through पण होतात. प्रत्येकाचा वेगवेगळा कोटा असतो, तर CET through त्या कॉलेजमध्ये तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर फार्मसी आहे आणि ॲग्रिकल्चर आहे, तर याची ॲडमिशन CET through conduct केली जातात. त्यानंतर <clears throat> CETचा नक्की फॉर्मॅट काय, तर CETचे दोन ग्रुपचे वेगवेगळे पेपर होतात. PCM हा एक ग्रुप आहे आणि PCB हा एक ग्रुप आहे. काही मुलं PCM फक्त एकाच ग्रुपचा पेपर देतात, काही मुलं PCB ह्या एका ग्रुपचा पेपर देतात, पण काही मुलं दोनही फॉर्मॅटला बसलेले असतात, त्यांना PCM आणि PCB अशा दोनही ग्रुपचे वेगवेगळे पेपर द्यावे लागतात. ओके, ठीक आहे. तर पहा, PCM first format पाहूया आपण. PCM आता दोघांचाही फॉर्मॅट थोडासा चेंज आहे. पहा, PCMचा जो पेपर आहे तो 200 मार्काचा आहे. ड्युरेशन वेळ किती आहे तर 3 तासाचा वेळ आहे. क्वेश्चन किती विचारले जातात, प्रश्न किती आहेत या ठिकाणी, फिजिक्सचे 50 प्रश्न विचारले जातात, केमिस्ट्रीचे 50 प्रश्न विचारले जातात, मॅथचे 50 प्रश्न विचारले जातात. म्हणजे टोटल जे प्रश्न विचारले जातात ते 150 प्रश्न विचारले जातात. आणि या 150 <clears throat> क्वेश्चनसाठी तुमच्याकडे वेळ किती आहे, 180 मिनिटं. 180 मिनिटं. ओके, लक्षात घ्या, 180 मिनिटात 150 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आता यामध्ये जर पाहिलं तर फिजिक्स आणि केमिस्ट्री हा एक ग्रुपचा पेपर तुम्हाला येतो ज्याच्यासाठी 90 मिनिटं तुम्हाला वेळ मिळतो, आणि नंतर एक पेपर मिळतो तुम्हाला त्याच्यासाठी मॅथचा, ज्याच्यासाठी तुमच्याकडे 90 मिनिटं शिल्लक असतात. पहा, म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे जे 50-50 प्रश्न आहेत हे 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटं सॉल्व्ह करायचे असतात, आणि मॅथमॅटिक्सचे 50 प्रश्न याच्यासाठी 90 मिनिटं वेळ आहे. म्हणजे साधारण जर इथं पाहिलं तर 1 मिनिटही तुम्हाला एका प्रश्नासाठी मिळत नाही PC म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी, पण मॅथ्ससाठी तुम्हाला साधारण वन अँड ॲव्हरेज एक साधारण 1 मिनिटं 1.5 मिनिटाच्या आसपास तुम्हाला वेळ मिळतो.
तर या पॅटर्ननी तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचे असतात. 90 मिनिटं आणि 90 मिनिटं असा पेपर येण्याचा पिरियड असतो. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर each question of physics and chemistry is 1 mark. Physics आणि केमिस्ट्रीच्या एका प्रश्नाला 1 मार्क असतो, पण मॅथ्समध्ये हेच जर पाहिलं तर एका प्रश्नाला 2 मार्क असतात. म्हणजे फिजिक्स हे 50-50 म्हणजे 100 मार्क आहेत आणि हे 50 म्हणजे 100 मार्क आहेत, असे हे 200 मार्काची PCMची काय होते, CET होते. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर PCB पुन्हा 200 मार्काची CET आहे, वेळ पुन्हा 3 तास आहे. त्यानंतर फिजिक्स केम याचे 50-50 प्रश्न आहेत, पण बायोलॉजी जर पाहिले तर 100 प्रश्न आहेत. आता हा ग्रुप पुन्हा एकदा सुरुवातीला येतो, 90 मिनिटं याच्यासाठी वेळ मिळतो, म्हणजे हे 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटात सॉल्व्ह करायचे असतात आणि बायोलॉजीचे हे सुद्धा 100 प्रश्न हे सुद्धा तुम्हाला 90 मिनिटातच सॉल्व्ह करायचे असतात. अशी ही PCBची CET होते. इथे जर पाहिलं तर प्रत्येक म्हणजे फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल आणि बायोलॉजी असेल तर हे तीनही सब्जेक्टचे प्रत्येक प्रश्न हा 1 मार्काला विचारला जातो. इथे जर पाहिलं तर टोटल जे क्वेश्चन होतात ते 200 क्वेश्चन होतात आणि 200 क्वेश्चनसाठी तुमच्याकडे वेळ आहे 180 मिनिटं, म्हणजे 180 मिनिटामध्ये तुम्हाला 200 क्वेश्चन काय करायचे असतात, सॉल्व्ह करायचे असतात. ओके, असा आहे CETचा फॉर्मॅट. No negative marking. तर CETमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसतं. जर तुमचं एखादं उत्तर चुकलं तर त्यासाठी कोणत्याही पद्धतीने तुमचे मार्क कट होत नाही. जसं की JEEमध्ये एक प्रश्न जर चुकला तर 1 मार्क मायनस होतो. ओके, पण JEEमध्ये एक प्रश्न बरोबर आला तर 4 मार्क सुद्धा मिळतात, तसं इथं मात्र नाहीये. एक प्रश्न बरोबर आला <clears throat> तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी एक प्रश्नाला एकच मार्क आहे, पण मॅथ्ससाठी एका प्रश्नाला 2 मार्क्स आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुमच्या CETचा PCM आणि PCBचा फॉर्मॅट असतो. त्याच्यानंतरचा <clears throat> next question काय आहे, तर MHT CET साठी Syllabus काय, तर Syllabus जर तुम्ही पाहिलं PCM आणि PCB दोन्हीचा Syllabus मी तुम्हाला सांगतोय. 11चा 20% Syllabus हा कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा, आणि 12चा 80%, म्हणजे तो जो 100 मार्काचा पेपर आहे असं आपण कन्सिडर जर केलं का 100 मार्काचा जर PCMचा पेपर असेल किंवा PCBचा असेल तर त्यातले 20 प्रश्न हे 11वीच्या सिलेबसमधूनच येणार आहेत आणि 80 प्रश्न हे 12वीच्या सिलेबसमधून येणार आहेत. आता <clears throat> इथे जर पाहिलं तर 20%मध्ये सिलेक्टेड टॉपिक्स आहेत, तुमच्या 11वीचा होल Syllabus त्यांनी घेतलेला नाहीये. तसंच मॅथचा जर विचार करायचं झालं तर मॅथचे 11वीला तुम्हाला महाराष्ट्र बोर्डसाठी 18 टॉपिक्स आहेत, पण त्यापैकी 10 टॉपिक त्यांनी CET साठी घेतलेले आहेत. त्यानंतर जर <clears throat> केमचा विचार करायचा झालं तर एक 7 ते 8 टॉपिक तुमचे CET साठी घेतलेत आणि ॲज it is तुमच्या फिजिक्सचे सुद्धा 7 ते 8 टॉपिक या CET साठी घेतलेले आहेत. ओके, सर्व Syllabus 11वीचा घेतलेला नाहीये, पण आपल्याला सर्व सिलेबसच करावा लागतो कारण ते सगळे एकमेकांना कनेक्ट असलेले टॉपिक असतात. सो 11वीचा तुम्हाला होल स्टडी करायचा आहे असंही डोक्यात ठेवा आणि 12वीचा मात्र संपूर्ण Syllabus असणार आहे. 80% आहे, याचा अर्थ 80% Syllabus आहे असं नाही, 12वीचा होल Syllabus 80% मध्ये येतो त्या CETच्या पेपरमध्ये, हे लक्षात ठेवा. तर या पद्धतीने तुम्हाला Syllabus आहे 11वी आणि 12वीचा फक्त आणि फक्त महाराष्ट्र बोर्डचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ओके, पुढे जाऊन सांगेलच मी तुम्हाला का अजून काय ॲड झालेलं आहे. तर CETचा Cutoff किती असतो, जर तुम्हाला टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल आणि तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर मिनिमम सांगतोय मी तुम्हाला 95 पर्सेंटाईलच्या वरती तुम्हाला पर्सेंटाईल पाहिजे, 95च्या वरती पर्सेंटाईल हवं. ओके, म्हणजे साधारण जर COPचा PCMचा गेल्या वर्षी 2024चा जर तुम्ही किंवा <clears throat> ह्या वर्षी आता लागेल मे बी, तर तो Cutoff आहे तो 99.50+ जातो, हे लक्षात ठेवा. COP हे टॉपचं म्हणजे महाराष्ट्रातलं टॉपचं इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन हवं असेल कॉम्प्युटर सायन्सला किंवा ITला तर तुम्हाला 99.50 आणि एवढे पर्सेंटाईल 100% पडतात मुलांना. तर Cutoff आहे हा लक्षात ठेवा, Cutoff आहे म्हणजे याच्या पुढची मुलं त्या कॉलेजमध्ये जातात. तर <clears throat> हा COPचा एका कॉलेजचा मी तुम्हाला सांगितलंय, पण जनरली जर तुम्हाला टॉप 5मध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल महाराष्ट्राच्या, इंजिनिअरिंग असेल किंवा फार्मसी असेल किंवा ॲग्री असेल, अशा कोणत्याही टॉपच्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तीनही फॅकल्टीमध्ये, तरी तुम्हाला अबाव 95 तुम्ही सेक्युअर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचा असाल तर कास्टवाईज मात्र OBC, C, ST, NT याच्यासाठी मात्र थोडीशी कॅटेगरी खाली येते, पण तरीही टार्गेट ठेवायचे की आपल्याला अबाव 95 पर्सेंटाईल आले पाहिजे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> बोर्ड मार्क्स बेसिक क्रायटेरिया काय, जसं की JEEसाठी बेसिक क्रायटेरिया बोर्डामध्ये तुम्हाला 75% पाहिजे. तसं बोर्डाचा CETसाठीचा क्रायटेरिया काय, तर ओपन कॅटेगरीसाठी 45% क्रायटेरिया आहे आणि बाकी अदर कॅटेगरीसाठी तुम्हाला तो 40%चा क्रायटेरिया आहे. म्हणजे बोर्डामध्ये तुम्हाला कमीत कमी 45% हे पडलेच पाहिजेत. म्हणजे साधारण जर तुम्ही विचार केला तर 135 मार्क. आता हे जे 35 मार्क आहेत साधारण ऑन अन ॲव्हरेज आपण पकडतोय, आणि इथं जर पाहिलं तर 4 त्रिक 12 120 मार्क हे जे ऑन अन ॲव्हरेज आहेत हे फक्त PCM किंवा बीचे मार्क हवेत. ओके, होल पर्सेंट पकडले जात नाही, PCM ह्या ग्रुपचे किंवा PCB ह्या ग्रुपचे मार्क्स पकडले जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे बोर्डामध्ये तुम्ही कमीत कमी 45% पाडणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात जर पाहायला गेलं तर पास होणं गरजेचं आहे असं म्हटलं तरी चालेल. हा बोर्डाचा काय CETसाठी क्रायटेरिया. त्यानंतर पहा CET paper कशा पद्धतीने घेतली जाते, तर CET जी आहे तर ती CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. तुम्हाला तिथं रायटिंग काही करायचं नाही आहे, टिक वगैरे काही करायचं नाही आहे, ऑनलाईन पेपर असणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर MCQ सगळे जे CETचा जो पेपर असणार आहे हा टोटल मल्टिपल चॉईस आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला फक्त MCQ दिले जाणार आहेत, all total multiple choice question दिले जाणार आहेत. 200, 100, 150 असे क्वेश्चन तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पहिला दुसरा तिसरा असा टिक करायचा आहे, जे की तुम्ही करता. ओके, ठीक आहे, असो. <clears throat> तर CETसाठी परीक्षा ही कधी घेतली जाते, तर CET ही साधारण पहा तिचं टायमिंग असं काही फिक्स नाही आहे, जसं की JEEचं टायमिंग फिक्स आहे एप्रिलचा फर्स्ट वीक किंवा जानेवारीचा फर्स्ट वीक, तसं मात्र JEE CETचं नाही आहे. CET साधारण गेल्या वर्षी जर ती पाहिली गेली तर PCB हा ग्रुप आहे तो एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये चालू झाला होता आणि PCM हा एप्रिलच्या थर्ड वीकमध्ये चालू झाला होता. ॲज it is एप्रिलमध्ये एक्झाम येते. साधारण बोर्डाची एक्झाम झाल्यानंतर म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आफ्टर 12th board exam, तुमची जी बोर्डाची एक्झाम होते ही फेब्रुवारी महिन्यामध्ये होते आणि फेब्रुवारी महिन्या म्हणजे ती साधारण एक 10 मार्चपर्यंत चालते आणि एक 10 एप्रिलच्या आसपास तुमची CET असते. साधारण तुमची CET आणि बोर्ड एक्झाम याच्यामध्ये जो गॅप आहे तो साधारण 30 ते 35, जास्तीत जास्त 40 ते 45 दिवसांचा ठेवला जातो. ओके, कारण तुम्हाला पुन्हा एकदा अख्खा स्टडी करावा लागतो CETचा, त्यासाठी तुम्हाला हा गॅप ठेवला जातो अभ्यासासाठी. तर या पद्धतीने ती एप्रिलमध्ये साधारण होते. म्हणजे ह्या वर्षीच्या 11वीच्या मुलांना जर त्यांनी 2025ला ॲडमिशन घेतले 11वीला, तर त्यांना 27च्या एप्रिलमध्ये CET द्यायची आहे. आणि जी मुलं आता 12वीला असणार आहे 25च्या, तर त्या मुलांना एप्रिल 26ला बोर्डाची काय करायची, सॉरी CETची एक्झाम द्यायची आहे. त्यानंतर CETसाठी बुक लिस्ट काय, कशाचा अभ्यास करावा, कोणती पुस्तकांचा, कोणत्या पुस्तकांना प्रेफर करावं, तर महाराष्ट्र बोर्ड रेग्युलर पुस्तक जे बुक आहे त्याला सगळ्यात जास्त प्रेफर करणं गरजेचं आहे, कारण तुमचा 90-95% पेपर हा फक्त त्या सिलेबसमधूनच येतो, नव्हे तर 100% येतो. फक्त त्यामध्ये थोडंसं डेप्थ आता गेल्या वर्षीपासून विचारायला सुरुवात झाली. काही JEE लेवलचेही क्वेश्चन तुम्हाला, JEE mains लेवलचे क्वेश्चनही तुम्हाला विचारायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडासा डीपनेस वाढलेला आहे. याचा अभ्यास करत असताना तुम्ही NCERTची पुस्तकं जर रेफर केली तर तुम्हाला कन्सेप्ट क्लॅरिटी अजून चांगल्या पद्धतीने येईल. सो महाराष्ट्र बोर्डसोबत तुम्ही NCERTची पुस्तकं जर वाचली किंवा त्याचा अभ्यास केला तर ते तुमच्यासाठी जास्त फायद्यात राहील. आणि कोणतेही एक PYQचं बुक, म्हणजे ह्या CETचा अभ्यास करत असताना तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन माहिती हवेत का, कोणत्या लेवलपर्यंत क्वेश्चन विचारले जातात, कारण बऱ्याच वेळा काय होतं CETचा अभ्यास करताना सोप्या सोप्या कन्सेप्ट किंवा छोट्या प्रश्नांना आपण हात लावतो आणि तेच क्वेश्चन आपण त्याची प्रॅक्टिस जास्त होते, पण जेव्हा आपण पेपरला बसतो तेव्हा मात्र लेवल थोडीशी बदललेली असते आणि आता 2-3 वर्ष झाली तर लेवल थोडीशी हाय झालेली आहे. सो अभ्यास करत असताना PYQ सोबत ठेवा, 11वीपासूनच PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन CETचे जे आहेत त्याचं <clears throat> वेगवेगळ्या पब्लिकेशनचे खूप सारे पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, नव्हे तर ऑनलाईनसुद्धा खूप सारे ॲप्स आहेत ज्याच्यावर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन भेटतील. तर मला वाटतं अभ्यास करत असताना तुम्ही हे दोन गोष्टी सोबत ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं काही कॉलेजेस मी दिलेले आहेत, टॉप 10 कॉलेजेस असं म्हटलं तरी चालेल, का जी इंजिनिअरिंगचे आहेत. आता इंजिनिअरिंगचं जर फर्स्ट कॉलेज जर पाहायचं ठरलं तर ते COP आहे, त्यानंतर VJIT आहे, त्यानंतर SPIT मुंबईचं आहे, त्यानंतर वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीचं आहे, PICT Pune, पुन्हा VIT Vishwakarma institute, okay Pune. तर ही काही लिस्ट मी या ठिकाणी दिलेली आहे. तर या कॉलेजमध्ये जर तुम्ही CET through लागलात, ॲडमिशन जर मिळालं तर वेल अँड गुड, जर नाही मिळालं तर मात्र प्रायव्हेट कॉलेजमध्ये तुम्हाला खूप सारं डोनेशन द्यावं लागतं. मिनिमम आता सध्या मी काय सांगायची गरज नाही आहे, तुम्ही चौकशी करू शकता, पण साधारण डोनेशन तुम्हाला खूप भरावं लागतं जे प्लस 10 लाख असतं. सो 10 लाख घालवण्यापेक्षा मला असं वाटतं हे 10 मी फार फार आणि फार कमी सांगितलेलं आहे, याच्यापेक्षाही खूप मोठी अमाऊंट ती असते, ती कॉलेजवर डिपेंड असते, मॅनेजमेंट कोटा असतो, त्यामुळे कॉलेज त्या पद्धतीने ॲडमिशन घेतं. तर सो मार्कां थ्रू तिथं जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीने डोनेशन भरावं लागणार नाही. आणि त्यानंतर ही जी लिस्ट आहे, म्हणजे याच्या आधीची ही जी लिस्ट होती ही PCMची होती, जी इंजिनिअरिंगसाठी होती. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर ही फार्मसीची काही कॉलेजेस आहे, फार्मसी कॉलेज ऑफ बॉम्बे कॉलेज ऑफ फार्मसी, त्यानंतर Institute of Chemical Technology ICT Mumbai, त्यानंतर आहे पुणा कॉलेज ऑफ फार्मसी पुणे. तर ही काही कॉलेजेस आहेत नॅक A+ Grant मिळालेली नॅक A+. तर ह्या कॉलेजमध्ये तुम्ही जर लागलात बाय CET तर वेल अँड गुड, बेस्ट असणार आहे. तर ही काही फार्मसीची कॉलेज आहेत, ही जी PCB या CET through भरली जातात. ही कशाची फार्मसीची कॉलेज आहेत. तर ही 10 कॉलेजेस आहेत. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर PCB ॲग्रीची कॉलेजेस आहेत, PCB तर ॲग्री, ओके. तर ॲग्रीला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ही 10 कॉलेजेस आहेत. सगळ्यात टॉपला राहुरीचं कॉलेज जे आहे तर ते ॲग्रीसाठी खूप फेमस कॉलेज आहे. त्यानंतर अकोला आहे, परभणी आहे, दापोलीचं कॉलेज पुणे, पुन्हा ॲग्री कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुण्याचं जे कॉलेज आहे ते शासकीय कॉलेज आहे. तर असेही काही विद्यापीठं आहेत जिथं खूप चांगल्या पद्धतीने एज्युकेशन तुम्हाला मिळतं. आता ॲग्रीला किती मार्केट आहे हे तुम्ही पाहताय आणि फ्युचरमध्ये ॲग्रीला खूप सारं मार्केट असणार आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर या पद्धतीने मी काही टॉपचे कॉलेजची रँक तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, तर तिथे ॲडमिशन मिळेल याची तुम्ही काळजी घ्या. ओके, त्यानंतर <clears throat> आता जनरल काही क्वेश्चन आपण असे पाहणार आहेत का ते तुमच्या मनात असतात आणि त्याच्यासाठी खास असं वेगळं काही एक्सप्लेनेशन नाही आहे. तर CET online आहे की ऑफलाईन आहे? तर CET ही ऑनलाईन होते आता. ओके, CETमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का? 100% नाही आहे. निगेटिव्ह मार्किंग CETमध्ये नाही आहे, ती JEEला आहे. <clears throat> त्यानंतर एक्झाम सेंटर कसे सिलेक्ट करतात? तर एक्झाम सेंटर आपण सिलेक्ट करायचं नसतं. जेव्हा त्यांचे फॉर्म सुटतात तेव्हा आपण साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये फॉर्म येतात, ते आपण भरणं कंपल्सरी आहे. आणि ते फॉर्म भरून झाल्यानंतर <clears throat> आपण एरिया सिलेक्ट करायचा असतो साधारण, म्हणजे पुणे रिजन जर तुम्ही सिलेक्ट केले तर पुण्यातलं कोणतंही कॉलेज तुम्हाला भेटू शकतं. त्यानंतर CET form कधी भरायचे असतात? साधारण आताच आपण त्याचं उत्तर पाहिलं, डिसेंबर जानेवारी गव्हर्नमेंट आधी डिक्लेअर करतं. साधारण तुमच्या CETच्या आधी एक 2 ते 3 महिने तेव्हा तुम्हाला सांगितलं जातं, कॉलेजमधून तुम्हाला कळेलच ॲडमिशन म्हणजे CETचे फॉर्म सुटले किंवा तुम्ही एखादा जर क्लास जॉईन केला असेल तेव्हा पण तुम्हाला कळेल. बाकी तुम्ही न्यूजमध्ये कनेक्ट राहा, तुम्हाला बातमी कळून जाईल CETचा फॉर्म कधी सुटतो. ओके, पण तो साधारण डिसेंबर नंतरच आहे. ओके, तर पहा त्यानंतर CETसाठी स्टेट बोर्ड पुरेसा आहे का? 100% स्टेट बोर्डचेच सगळ्यात जास्त प्रश्न तुम्हाला CET एक्झाममध्ये विचारलेले पाहायला भेटते, त्यामुळे CETसाठी स्टेट बोर्ड पुरेसा आहे. CET आणि बोर्ड हे दोन्हीचं एकत्रित तयारी करता येते का? 100% करता येते, कारण बोर्डाची जर तयारी चांगल्या पद्धतीने असेल तर CETमध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करता येतो. फक्त <clears throat> board लेवलची जी लेवल आहे ती थोडीशी डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि तिथं तुम्हाला <clears throat> systematically right करायचं आहे. CETमध्ये तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, ट्रॅक करायचे, कारण तुमच्याकडे जर पाहिलं तर PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीसाठी एका प्रश्नाला एकच मार्क आहे आणि 1 मिनिटं सुद्धा मिळत नाहीये. सो तुम्हाला तिथं हाय स्पीडनी क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आणि CETसाठी सगळ्यात जास्त तोच बेस्ट क्रायटेरिया आहे. तर डीपमध्ये अभ्यास करणं, तर दोन्ही एकत्र करू शकता, पण बोर्डाचा अभ्यास पेक्षाही जास्त दुप्पट तिप्पट तुम्हाला अभ्यास CETसाठी करावा लागेल, याची तयारी ठेवा. त्यानंतर 11चा Syllabus कसा लक्षात ठेवायचा, 11चा Syllabus कसा लक्षात ठेवायचा हाही बऱ्याच जणांचा प्रश्न डोक्यात असतो की 11वीचा पण Syllabus जर 12वीच्या CETला आहे आणि 2025ला जर मी 11वीला ॲडमिशन घेतले आणि 27ला जर <coughs> मला CETचा पेपर द्यायचा आहे तर इतका 1.5-2 वर्ष मला जर तो Syllabus कसा लक्षात राहील, तर जे जे टॉपिक शिकून होत आहेत तर त्याच्या शॉर्ट नोट्स काढा आणि त्या नोट्स म्हणजे एखादा आता प्रत्येक सब्जेक्टचा साधारण एखाद्या महिन्यात 2, 1, 2, 3 जास्तीत जास्त मॅक्स टॉपिक शिकून होतात. तर त्या टॉपिकच्या शिकून झाल्यानंतर कॉलेजमध्ये असेल किंवा क्लासमध्ये असेल तर झाल्यानंतर त्याच्या शॉर्ट नोट्स काढा ज्या एका पेजवर बसतील आणि त्या सारख्या लिहिण्याचा प्रयत्न करा, न पाहता लिहिण्याचा प्रयत्न करा. साधारण अशा एक प्रत्येक सब्जेक्टच्या साधारण 10-12 10-12 तुमच्या पेजेस तयार होतील आणि ते पेजेस दर आठवड्यानी दर महिन्यानी सारखे रिपीट वाचत राहा, म्हणजे ते तुम्हाला कंटिन्युटी राहील तुमच्या अभ्यासामध्ये आणि ते तुम्हाला हे करता येईल, <clears throat> लक्षात राहील तुमच्या. त्यानंतर सर्वात स्कोरिंग सब्जेक्ट कोणता आहे? आता सर्वात स्कोरिंग सब्जेक्ट हा एखाद्याला केमिस्ट्री आवडत असेल तर त्यासाठी केमिस्ट्री हा स्कोरिंग असेल, एखाद्याला मॅथ्स आवडत असेल तर त्यासाठी मॅथ्स असेल, एखाद्याला बायो आवडत असेल तर बायो त्याच्यासाठी स्कोरिंग असेल. हा रिलेटिव्ह प्रश्न आहे. तुम्हाला जो सब्जेक्ट आवडतो तो सब्जेक्ट मला असं वाटतं की <clears throat> तुमचा स्कोरिंगचा असू शकतो. त्यानंतर CET नंतर कोणती Top Colleges मिळतात, मी आताच तुम्हाला मागे लिस्ट दिलेली आहे, तर त्या लिस्टपैकी आता याच्यात थोडंसं मॉडिफिकेशन सुद्धा होऊ शकतं, काही कॉलेजवर खाली होऊ शकतात, नो इश्यू, पण बेस्ट कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. त्यानंतर एका वर्षात अभ्यास होतो का? 100% होतो, करणाऱ्यावर डिपेंड आहे किती तुम्ही हार्डवर्क करणार आहात. तर दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो? जेईला सुद्धा आपण याच टाईपनी क्वेश्चन घेतले होते किंवा हेच होते. तर दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो, आता हे डिपेंड आहे तुमच्या बुद्धिमत्तेवर, पण किमान कमीत कमी मी सांगेल की 4 ते 6 तास तुम्ही फक्त आणि फक्त मी CETचं सांगतोय, बोर्डाचं नाही, आणि कॉलेज क्लास सगळं सोडून किमान 4 तास तरी तुम्ही बेसिकली CETचा रोज अभ्यास करावा. त्यानंतर क्लासेस जॉईन करावे का? 100% करावे असं मी म्हणेल, कारण थोडंसं गायडन्स असेल तर बेटर राहतो. ऑफलाईन ऑनलाईन कोणताही क्लास तुमच्या मर्जीने तुम्ही जॉईन करा जो तुम्हाला परवडेल. आणि जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल तर जिथून तुम्ही क्लास अटेंड करू शकत नाही तर यूट्यूबवर बरेच सारे सगळ्यांचे लेक्चर्स अवेलेबल आहेत. मला असं वाटतं ते जरी तुम्ही अटेंड केले तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने स्कोअर करता येऊ शकतो. असं काही नाही आहे, क्लास पण जर जवळ असेल आणि चांगला असेल तर तुम्ही 100% प्रेफर करावा. मी एक क्लासच आहे, म्हणजे टीचर आहे, तर मी नक्की प्रेफर करेल का क्लास जॉईन करा. पण कारण गायडन्स काय होतं, सगळ्यात इम्पॉर्टंट वातावरण असतं, तुम्ही त्या क्लायमेटमध्ये राहता आणि कोणतरी विद्यार्थी हे जीवन असं असतं का कोणतरी मागे उभं राहणारं असावं, कोणतरी काठी घेऊन उभं राहणारं असावं, तेव्हा थोडासा पुश मिळतो अभ्यासाला. जर कोणी चेक करणारं अभ्यासाला मागे घेऊन बसणारं कोणीच नसेल तर मग मात्र म्हणजे आपल्या मागे कोणी उभं राहणार नसेल तर मग थोडासा आपण ढिल्ला पडतो, म्हणजे ढिल्ले पडतो अभ्यासामध्ये, तर ते होता कामा नये. सो मला माझं सजेशन राहील की क्लास 100% राहील जॉईन, पण ऑनलाईन पण आता खूप सारे प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत तर जिथून तुम्ही कमी खर्चामध्ये किंवा नव्हे तर फ्रीमध्ये सुद्धा चांगले क्लासेस जॉईन करू शकता. खूप सारे क्लासेस ऑनलाईन फ्रीमध्ये शिकवतात. ठीक आहे. त्यानंतर अभ्यास कधीपासून करावा लागतो? ज्या दिवशीपासून तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन कळली त्या दिवसापासून अभ्यास करावा. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही सायन्सला ॲडमिशन घ्यायचं ठरवले त्या दिवसापासून अभ्यास करावा.
म्हणजे जितक्या लवकर तुम्ही अभ्यास कराल किंवा तुम्ही जर दहावीलाच ठरवत असाल का मला सायन्सला घ्यायचे, तर तुम्ही तेव्हापासून अभ्यास चालू केला तरी चालणार आहे. ओके, ऑनलाईन क्लास जॉईन करून अभ्यास करता येईल का? आता हे सर्व तुमच्यावर डिपेंड आहे का ऑनलाईन जो क्लास आहे साधारण कंट्रोल जर तुमच्या मनावर राहणार असेल का, कारण आपल्या मोबाईलसोबत असणार आहे, नोटिफिकेशन तिथं येत राहणार आहे. मग साधारण 1, 2, 3 दिवस, महिनाभर आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो ऑनलाईन, नंतर मात्र आपलं मन थोडंसं डायव्हर्ट होतं आणि मग आपण ऑनलाईन बाकीच्या गोष्टींमध्ये गुंतून जातो. सो जर तुमच्या मनावर तुमचं चांगलं कंट्रोल असेल तर खूप सारी मुलं अशी आहेत तर त्यांनी ऑनलाईन लेक्चर्स अटेंड करूनही चांगला स्कोर आणलेला आहे. तर या पद्धतीने आपण <clears throat> CET बद्दल ऑल इन्फॉर्मेशन या लेक्चरमध्ये आपण पाहिलेली आहे. जर याच्यापेक्षाही तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ती उत्तरं तुम्हाला देण्याचा आपण 100% या ठिकाणी प्रयत्न करू. Okay, bye bye, all the best. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क मिळवा आणि टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या. बाय.